जे काही केलं ते मनापासून केलं आहे. माझ्या संसाराची राख रांगोळी केली, पण जनतेचं काम पूर्ण केलेलं आहे. त्याच्यामुळे मला संपूर्ण पूर्णपणे विश्वास आहे की मला जनता परत मोठ्या मताधिक्याने निवडून देणार आहे.
शिर्डी नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसची रणधुमाळी सुरू झाली असून उमेदवारांनी नगरपरिषद कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे आपले अर्ज दाखल करण्यास सुरुवात केली आहे. प्रभाग क्रमांक दहा मधून माजी नगरसेवक दत्तात्रय शिवाजीराव कोते यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला असून नुकताच त्यांनी आपल्या मनसे पक्षाचा राजीनामा देत निवडणुकीच्या तोंडावर खळबळ उडवून दिली होती. मी जरी धनाढ्य नसलो तरी जनतेच्या कामांसाठी स्वतःच्या घराची राख रांगोळी केली असून प्रभाग क्रमांक दहाची जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील असा विश्वास या निमित्तानं दत्तात्रय कोते यांनी व्यक्त केला आहे.
आज साईबाबांच्या आशीर्वादाने व आमच्या पंढरपूरच्या पांडुरंगाच्या आशीर्वादाने, आईवडिलांचा आशीर्वाद घेऊन या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत मी व माझी सौभाग्यवती सुरेखा कोते यांनी दहा अ व मी दहा ब मधून निवडणुकीचा उमेदवारी अर्ज आज आम्ही दाखल केलेला आहे. आता तुमच्या माध्यमातून जनतेला एकच सांगणार आहे की आता एवढे वर्ष आमचे असतात आणि पाच वर्षातून एकदा वेळ तुमची येते आम्हाला निवडून देण्याची. तुम्ही आम्हाला भरघोस मतांनी परत निवडून द्या. जे आजपर्यंत प्रामाणिक काम केलं तसंच प्रामाणिक काम यापुढे आपलं मी नक्की करणार हीच ग्वाही देतो आणि तुमच्या शुभ आशीर्वादांसह आम्ही या निवडणूक रिंगणात उतरलो आहे. आम्हाला तुमचा आशीर्वाद मिळावा हीच आमची साईचरणी प्रार्थना. दोन पैलवान रिंगणात उतरत असतात, परंतु मला विश्वास आहे की मी प्रामाणिक जनतेचं काम केलेलं आहे. जे काही केलं ते मनापासून केलेलं आहे. माझ्या संसाराची राख रांगोळी केली, पण जनतेचं काम पूर्ण केलेलं आहे. त्याच्यामुळे मला संपूर्ण पूर्णपणे विश्वास आहे की मला जनता परत मोठ्या मताधिक्याने निवडून देणार आहे.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साई प्रसाद नगर, शिर्डी.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोडलगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.